Congratulation, happy birthday to you, happy birthday.
Guru Divekar अमर रहे.
Guru Guru अमर रे.
बर्थडे ना, अमर रहे.
आ- अमर रे.
हो, व्हेरी गुड प्राप्ती. बघतेस.
अ, तू आम्हाला अल्फान्सो दिले त्याबद्दल आमच्याकडे अल्फान्सच नाही आहेत काय व्यक्त हो त्यासाठी. आणि तुझ्या वाढदिवसाला हे गिफ्ट उत्तम आहे. माझ्याकडनं तुला पाणीपुरी.
वा वा
वा वा, हॅपी बर्थडे.
नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण बिहाइंड the scene या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो.
एक जस्ट मंगळसूत्र काढण्यापासून. हा, रेडी. हा, very good. Roll rolling rolling silence. नको sir. Rolling, action. Hold hold, look, shot. Hold. Silent बघतेस. रॉक रश्मी, रॉक घेतलं रश्मी. शशांक शॉर्स. होल्ड. बघितलंस? बघितलं. सारंगकडे होल्ड. हा, सारंगकडे लुक दिल्यापासून rolling. Hold, very good Prapti. बघतेस. साई, जरा फिरव तिला बॉडी तुझ्या राईट. हा, ये बात.
होल्ड अस्मी, सांगतो बाहेर यायला. होल्ड पॅन तो अस्मी, अस्मी बाहेर आलीस.
सारंग, मी आले परत. माझ्याकडे बघ ना एकदा. सारंग, मी आले परत, तुझी अस्मी.
बघ, त्याने हात पकडला. स्टॉप. Hold pan. Stop अस्मी. मग आता मी काय करू? हे होल्ड होल्ड.
आणि मी इथे येऊन पोहोचले.
चंद्रकांत बोलला, अगं पण तू फसवणूक केली आहेस आमची, सारंगची, या घरची. आणि आमच्या घरात फसवणूक करणाऱ्या लोकांना स्थान नाहीये.
हो, मग ही मुलगी काय करते? ती फसवणूक करूनच आली आहे इथे. हं? तिने आणि जगन्नाथने मिळून तो सगळा प्लॅन केला.
आणि सत्याला समोर येण्यापासून ब्रेक लावला. मला असं वाटतं की जोपर्यंत सत्य समोर येत नाही ना, तोपर्यंत सावली कुठेच जाणार नाही. सावली आणि वेदांकडे सारंगने दरवाजा उघडला, बघितलं, आपल्या इंदिराई सारंगकडे सांगायला लागला, हे मी जगातली.
आज गुरुचा वाढदिवस आहे. गुरु झोपलाय.
लपेटना नहीं पड़े, खाली घुमा यही सोके, अरे वही सोके।
shooting ला ह्या लोकांचं खूप महत्व असतं. लाइटिंग करतायत.
असं देणार आहे.
बघ आता हे सेम केलेलं बघूया आपण.
चल चल बघूया बघूया. Same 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 same.
same केलं का बघूया.
हा चला.
तिकडे नाही द्यायला जाऊ शकत, तो आता टॉयलेटमध्ये.
अरे यार गेम फसला. ठीक आहे आपण आला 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 आला. अरे
अरे हॅपी बर्थडे टू you. आंबा
आंबा चमच्याने खा.
कुठे पोळी कुठे?
कोणी देणार? कोणी जमा करतो
हा आम्हाला तेच जमा करायचंय, आम्हाला आंबा जमवायचं, आम्हाला पूर्ण आंबा लागतो तर आम्ही त्याला आंबा म्हणतो, नाही तर याला आम्ही फणस म्हणतो.
आणि हे पण मी ऍडव्हर्टायझिंग साठी आणलं, म्हणजे तुम्ही खा, मग मी बॉक्स मधून आणले, मग तुम्ही बॉक्स मी क्लीन करेल.
हो असं आहे तुझं.
ऍडव्हर्टायझिंग फर्स्ट लॉट आला मी देतो तुम्हाला.
अरे congratulation, happy birthday to you, happy birthday.
झाली पाठ झाली माझी.
हापूस दिल्याबद्दल
अरे धन्यवाद ना.
तुझ्यासाठी काजू कतली सगळ्यांना वाटते.
Okay thank you.
हा गुरु thank thank you.
सगळ्यांना वाट.
हा म्हणजे thank you बोल त्याला.
Thank you तर बोल.
Thank you thank you.
हे वाट ना, पण आता वाटा वाटायचा कार्यक्रम कधी होईल?
हा वाटतो ना, एक मिनिट.
काय मालपोहा कसलो मालपोहा हा मला थोडाच तुझा.
एग मार.
सगळे हसले तुझ्यावर. राजकुमार बोलला, गुड गुड, व्हेरी गुड. बबलू, आई तू अस्मीला तुझ्या घरात राहायची परमिशन दिली आहेस, तर गेस्ट हाऊस वगैरे काय सुरू करायचं, काय करायचं? नाही, कशाला दादा गेस्ट.
चला रिहर्सल करूया आपण. सर या सर तुम्ही ताई
पडला असता आता. आणि आता माझा क्लोज आहे, मी आता क्लोजला उभा आहे. ऑड ऑड असा मॉनिटर कुठे गेला? वर्गातला मॉनिटर नाही आहे, नाश्ता करणे गेलाय मॉनिटर, पाणीपुरी खायला गेलाय.
हाँ सही बोले, इसके लिए टाइम.
मॉनिटर पहिलाची.
चालू हो गया.
चालू काय मॉनिटर? ही बघ ही वीणा, ही वीणा आणि आई इथे बसल्यात ह्या.
आणि हा आपला आशिष.
हा बरोबर.
बाबा.
बरोबर.
सारंग कुठे बसलाय? हा सारंग.
हा थोडा
हा सारंग, ही ती अस्मी आणि इथे गुरु बबलू.
अस्मी. बरोबर.
ओके, एवढेच.
एक शिफ्ट केला तिने. Thank you.
गुरुचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने गुरुने आमच्यासाठी पार्टी ठेवली आहे. Panipuri party, panipuri party, panipuri party. सगळ्यांनी गुरुला हॅपी बर्थडे कमेंटमध्ये टाका. हा गुरुचा बर्थडे आहे.
पण या पाणीपुरी खायला
येतील येतील येतील. हा म्हणजे काय, मी पण खाणार आहे. पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी.
खाओ जितना चाहिए इतना खाओ.
प्राप्ती कुठे आहे?
गुरु गुरु
दिवेकर अमर रहे.
अमर रे.
बर्थडे ना, अमर रहे.
अमर रहे.
जिंदगी लंबी हो, अमर रहे.
कुशल मंगल हो,
कुशल मंगल हो.
मंगल हो.
पाणीपुरी.
पाणीपुरीत मावेल इतकं खून मच्छर आमचं चुसेपर्यंत.
अरे आप आते रहो यहाँ पे.
Okay okay.
आज इस
गुरुचा आंबा आलाय, गुरुने आणलेला आंबा खातोय.
गुरुला गुरुला पिकलेला आंबा असं म्हणतो.
गुरुला आता बोलायला पाहिजे, थांबा थांबा थांबा, झाडाला पिकला
गुरुचा आंबा हे गुरुने आणलेला आंबा.
देवगडाला पिकलाय आंबा.
बी कॉम्प्लेक्स खूप जाणार आहे.
कल्याणला ना एक दरवर्षी राहतो रत्नागिरी. एक चल प्लीज नाही बस. एक बार वो साडीवाला, साडीवाली ती.
हा हा, येस येस येस, जा होऊ दे, होऊन जाऊ दे.
रील मध्ये कशी म्हणजे अरे असंच करते ती बघ. कोण आहे? चकोरी नावाची एक बाई.
चकोरी
काय करते हे? साडी नीट करते. पाहिलं शिका how to pose in a sari.
Wow.
करते ती असं. वर नाही खूप मतलब ये क्वेश्चन है हमारा.
काय चाललंय?
पाणीपुरी.
कशाला?
कशाला कशाला काय?
कोण का कोणी दिली?
गुरु गुरुचा बर्थडे आहे म्हणून गुरुने मागवले.
गुरुचा बर्थडे आहे, गुरुने आम्हाला पार्टी दिली आहे पाणीपुरीची आणि आंबे पण, हापूस आंबे, अल्फान्सो.
आणि आंबे पण.
हापूस आंबे.
आमच्याकडे अल्फान्सोच नाहीये त्याच्याकडे, त्याच्याबद्दल.
हा गुरुच्या बर्थडेला शोभतोय.
हा,
गुरुला शोभेल असा विनोद आहे.
गुरुला शोभेल असा विनोद.
गुरु आला.
गुरु गुरु ऐक ऐक. हा मयुरदा मयुरदा
तू मध्ये आलास, तुला कळतंय का?
मयुरदा, तो बा काय विचारतोय, तो बा आला.
काय काय झालं? तू आम्हाला अल्फान्सो दिले त्याबद्दल आमच्याकडे अल्फान्सोच नाही आहेत काय व्यक्त हो त्यासाठी. आणि तुझ्या वाढदिवसाला हे गिफ्ट उत्तम आहे माझ्याकडनं तुला पाणीपुरी.
वा वा वा,
वा वा, हॅपी बर्थडे.
कसं वाटतंय? डोळ्यात पाणी येतंय. वा वा बापरे, इतनी इज्जत.
ते पाणीपुरी तिखट आहे म्हणून हे पाणी येते, काय पाणी हा जाऊ काढताय
ह्याला का दिलं?
म्हणजे बघ ही.
मग शेवटची हवी आहे.
अरे इसको दे दो बाबा, आप मत हल्ला करो.
के लिए
गुरु
गुरुसाठी गुरुसाठी हे पुष्पगुच्छ.
गुरुसाठी. अरे तुझ्यासाठी आणलंय नको, हे नको करू.
अरे तुझ्यासाठी पुच्छ गुच्छ.
बघ ना, महागातलं पुष्पगुच्छ आहे.
व्हिडिओ शूट चालू आहे, त्याच्या आई जवळ.
Happy birthday.
या या, केक कापूया. या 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 गुरु ये समोर ये. कुठे उभा राहायचं आहे?
अरे सगळ्यांना येऊ दे ना.
हे उघडा नाही,
नाही नाही, मी आहे ना इथे, इथे आहे ना रे.
गुरु ओपन करणार ते.
ना बॉन हो रहा है.
त्यांना कळव ना, तो आलाच डायरेक्ट आलाच.
बायकांना केक कापायला थांबलेत सांग.
ए वीणा, जरा मानसीला वगैरे सांग ना.
ए हा गुरुचा केक आलाय.
थांबा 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 थांबा.
तिथे का नाही लिहिलं हा हा गुरु? हा हा नाही होतं रे.
ह्याचे कुठे ह्याचे आणि काय
पण करायचं.
चला चला, रेडी रेडी रेडी.
प्राप्तीला तर येऊ दे.
ए कुठे आहे बाकीच्या लेडीज बायका कुठे आहेत? लेडीज बायका राहिल्या.
त्यांना कोणी कळवलंच नाही का?
ए चला या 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 लवकर या.
थांबलंय shooting आपलं.
सुप्रीत ये ना लवकर.
ए प्राप्ते प्राप्ते, अरे ए, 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 सुप्रीत, ए, ए, ए. सुप्रीत,
तुम्ही जागा झाला असेल तर जमीन झाला.
अरे
तुम्हाला झोपेल झोपेल म्हणजे जागा झाला असेल म्हणून.
जरा मजा आली, जरा पडलो बरोबर.
मग इकडे पड आता थोडा.
गुरुचा बर्थडे आहे.
हा गुरु बर्थडे बेटा, बर्थडे गुरु का.
हा माहिती आहे माहिती आहे, माझाच आहे. हो तू बॉल नंतर दे.
ती
हा
चला कापा,
आला सगळे बॉल पडला, फक्त गुरु राहिला.
चलो चलो.
चलो.
ए लवकर या, लवकर या.
चला लवकर.
Happy birthday to you, happy birthday Guru. हा गुरु.
ए, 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 ए,
ए, इथे बाई, कट होईल, कट होईल, कापावं लागेल आपल्याला.
ए, नको त्याला तोंडाला नका लावू, ए, त्याला क्लोज बाकी आहे.
ए अरे भरू नका, लावू नका.
नाही नाही नाही, बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे. नको नको नको, क्लोज आहे.
झालं असतं तर सांगितलं असतं.
मजा कर बेटा, दुनियेवर दया कर भाऊ, दुनियेवर.
हे तू हे बरोबर मयूर, मयूर हे बरोबर.
बरं आता ऍडमिशन मिळेल ना तुला मॉन्टेसरी मध्ये?
हे घे गुरु, गुरु गुरु हॅपी बर्थडे. इकडे एकदम छोटा.
Happy birthday, happy birthday.
अरे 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 गुरु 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 पाडशील.
एकच तोंड, एक मिनिट.
ये इकडे लवकर ये.
बोलले प्रोडक्शन वाले.
Happy birthday. ये चला आनंद बोलून टाक, बोलून टाक.
चला चलो.
बरं कोणाला काही पाठीवर मारायचं असेल तर इथे आहे.
बिल करायचं आता.
ती रांग इकडून आहे.
तिला दोन ती किती आहे?
हा, मी ठेवून जाईन, पाठ ठेवून जाईन.
आ, भाई
क्यों है, क्यों?
Brain brain brain
मी काय म्हणते, bounce bounce
shells, Brain shells काय म्हणजे काय?
cell.
ह्याचं काय करू मी?
सुरी नको डायरेक्ट करू नको. ए
हे कापायचे ना तुला, हे हे कापेल तू तोंड बिंड काप.
कापेल याने कसं कापणार आहे क्या
मग काय
भाग्याला भरवायचं आहे.
Happy birthday
भाग्याला भरवायचं.
केक.
भाग्याला बरोबर आहे, भाग्याला
ते बोलाव ना.
फोटो खराब होतील, फोटो खराब येतील. जरा थांब साया, जरा थांब, फोटो खराब येतील, एकदम चेहरा पडेल.
हो ना, हो.
हे मस्त केक आहे रे.
आपण कट करू.
तर अशा प्रकारे गुरुचा वाढदिवस सेटवरती साजरा झालाय. गुरु, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
खूप चांगलं काम करत राहा.
Thank you.
मस्त मजा आली. बर्थडे अजून काही संपत नाहीये.
एक भरवडा संपत नाही अजून.
हा का आईचं काय, आईचं काहीतरी सांग.
Happy birthday.
Thank you.
असं हसत राहा सगळ्यांना, चांगले जोक्स मारून.
हा, चांगले जोक्स मार, चांगले जोक चांगले मार, एवढं कर.
चांगले जोक्स मारू. ऑफेंड करते मला ती. चांगले.
चांगले लेवल, जरा लेवल वाढू दे.
लेवल अप करते तू त्याला.
चांगले हो.
येस,
माझ्यावरती आता वयोमानाप्रमाणे प्रेशर आलंय, मग आता चांगले जोक्स मारायचे.
हम्म मारेल मारेल तो.
म्हणजे माझे प्रयत्न असतील चांगले जोक्स मारायचे, आता बघूया. अरे ए, ए, ए.
हे काय हे काय काय?
आमची प्रथा आहे की कोणाचा बर्थडे असला ना तर मी माझ्यावरचा केक हिला इतका मोठा पीस देते. म्हणजे त्या दिवशी महेश महेश कोठारे सर ते हाय बोलायला आले आणि मी त्यांना चुकून इग्नोर करून तिला हाय हे केलं, <laughs> केक दिला.
हे मला
सॉरी फील झालं मला.
हो, बंद केलेला आहे. मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.